Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ganesh Wankhede S V agro solutions या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष असे स्वागत करतो. आज आपण चांडस या ठिकाणी एका हळदीच्या प्लॉटवर आलेलो आहोत, ज्या ठिकाणी शेतकरी दादांनी आपल्या एस व्ही ॲग्रो सोल्युशनचे काही मॉलिक्यूल वापरलेले होते. तर त्या वापरलेल्या मॉलिक्यूलचा शेतकरी दादांना कशा प्रकारचा रिझल्ट आला हे आपण स्वतः त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर दादा नमस्कार,
नमस्कार,
तुमचं नाव, नंबर आणि पूर्ण पत्ता सांगा एकदा.
माझं नाव किसन कैलास शेवाळे, राहणार चांडस, पोस्ट नंदाना, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
ठीक आहे. मोबाईल नंबर?
त्र्याण्णव छप्पन एकावन्न एकाहत्तर एकाहत्तर मोबाईल नंबर आहे.
दादा, तुमच्या हाती जे मॉलिक्यूल दिसत आहेत तर एकदा तुम्ही सांगू शकता का ते काय काय आहेत?
हां,
त्याच्यामध्ये S V fifty nine आणि S V K drip, बरोबर?
S S V fifty nine S V P drip. हां,
तर हे मॉलिक्यूल वापरून आपण आज किती दिवस झाले असेल दादा?
ते आठ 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 दिवस झाले, एक हप्ता झाला,
एक हप्ता झाला समजा, एक सात ते आठ दिवस झालेत, बरोबर?
आठ दिवस झाले. हां
याच्यासोबत आपली एक तिसरी पण एक बॉटल होती, एक शुगर पण म्हणून, बरोबर?
हा हा होती एक शुगर पण होती एक. हां
तर दादा हे आपण वापरला असता तुम्हाला कशा प्रकारचे रिझल्ट वाटले बरं?
हां, रिझल्ट खूप छान आहेत आणि हळद आहे, हिरवापणा आहे, फुटवे येऊन राहिले,
हां, हळदीमध्ये म्हणजे हिरवापणा चांगला आला, बरोबर?
हिरवापणा चांगला, वाढ चांगली होती, वाढ चांगली आहे आणि पान रुंद रुंदावले पण आहे.
त्याच्यानंतर वाढ बी चांगली झाली, बरं. पानांची चांगली म्हणजे साईज झाली समजा, पान चांगलं रुंदवलेलं आहे बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे, बरोबर?
हा रुंदावले. हां हां हां,
बरं, आपण हे किती बेडला वापरलेलं होतं? हे हे चार बेडला वापरलेलं होतं, बरोबर?
हे चार बेड.
हां, तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, या चार बेडला वापरला असता अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामध्ये हळदीची चांगली हळदीला चांगली काळोखी आली, त्याच्यानंतर चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. आणि जे न वापरलेली हळद आहे ही इकडे तुम्ही बघू शकता, पूर्णपणे पिवळी या ठिकाणी हे हळद पडलेली होती. आपलं औषध वापरल्याच्या नंतर अवघ्या एक सात ते आठ दिवसात या ठिकाणी उत्कृष्ट प्रकारचे रिझल्ट या ठिकाणी आलेले आहेत, बरोबर? तर दादा <clears throat> तुम्ही बाकीच्या इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा हे औषध वापरलं पाहिजे किंवा नाही? जसं
आणि हे औषध वापरणं आवश्यक आहे, खूप चांगले रिझल्ट आहेत.
हां हां चांगल्या प्रकारचे रिझल्ट या ठिकाणी आलेले आहेत, बरोबर?
हा,
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी चांगल्या प्रकारचे फुटवे या हळदीने या ठिकाणी काढलेले आहेत. फुटव्यांची चांगली चांगल्या प्रकारचे नंबर ऑफ फुटवे या ठिकाणी झालेले आहेत, बरोबर?
इकडे हे हे पहा, हे फुटवा ते.
हे पूर्ण प्रकारचे फु पूर्णपणे चांगल्या प्रकारचे फुटवे या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यानंतर पानाची साईज, त्यानंतर पानाची जाडी हो म्हणजे पानं रब झालेले आहेत चांगले. कोणत्याही प्रकारचा रोग या ठिकाणी हळदीला नाही. तर दादा, पुनश्च एकदा तुम्ही म्हणजे पूर्ण मनातून समाधानी आहेत असं आपण समजू शकतो, बरोबर?
हा, समाधान.
तर बाकीच्या इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
औषध खूप चांगलं आहे आणि वापरायला हवे, आवश्यक आहे हरेक शेतकऱ्यांनी.
वापरलं पाहिजे समजा.
हा, वापरायला हवं.
ठीक, धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.